श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये शांतीनगरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ शैलजा वेखंडे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा स्वामींची भक्ती आपण मनापासून केली तर स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी कशी उभी राहते हे साक्षात रूपी दाखवून देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त असे आहेत की ज्यांची इच्छा खूप असते पण स्वामी सेवेसाठी त्यांना वेळ नसतो. बघा, जेव्हा जेव्हा आपण अपुऱ्या वेळेत स्वामींची भक्ती करतो, स्वामींचे नामस्मरण करतो, तेव्हा ती भक्ती स्वामी कसे स्वीकारतात आणि आपण केलेल्या नामस्मरणाचे फळ स्वामी भक्ताला कसे देतात हे या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार आणि या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन. मी शैलजा वेखंडे. खरं तर असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे. खरं सांगायचं, स्वामी सेवा करण्यासाठी माझं तन मन सगळं काही एकरूप आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला वेळ नाही. सकाळी 5:30 वाजता मी माझे घर सोडते, कारण मी वासिंदमध्ये राहते आणि मी जॉब हा CSTमध्ये करते. माझा जो जॉब टाईम आहे हा सकाळी 9चा आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठून घरातलं सगळं आवरून मी 5:30ची ट्रेन पकडते. 9 वाजता मी ऑफिसमध्ये पोहोचते. सगळं काही सकाळचं जे काही माझं ऑफिसचं काम आहे ते आवरलं की संध्याकाळी 5 वाजता माझी सुट्टी होते. पुन्हा 5:30ची ट्रेन मला मिळते. रात्री बरोबर 9:30 वाजता मी घरी पोहोचते. आता 9:30ला घरी आल्यानंतर घरातला स्वयंपाक असतो, भांडी कुंडी सगळंच काम असतं. हे सगळं आवरताना मला रात्रीचे 11 वाजतात.
त्यामुळे वेळच नाही. आठवड्यातील एक दिवस सुट्टीचा, पण त्या सुट्टीच्या दिवशीसुद्धा कुठे काहीतरी कार्यक्रम असतो, कुणाला तरी बघणं किंवा काहीतरी असं येतं की ती सुट्टीसुद्धा त्यात निघून जाते. मग स्वामी सेवा कधी करायची हा सर्वात मोठा प्रश्न. माझ्या सासूबाई, माझी आई, आमच्या घरातले बहुतेक लोक हे स्वामी सेवेत आहेत. मी खूप लहान होते तिथून मला स्वामींचं प्रचंड वेड आहे. तेव्हा खरं तर स्वामी सेवा करण्याची मला गोडी आणि त्या वेळामध्ये स्वामींनी माझ्याकडनं भरपूर सेवासुद्धा घडवून घेतली. पण लग्नानंतर माझा जॉब, खरं तर माझा जो जॉब आहे तो सुद्धा सरकारी होता, त्यामुळे मी तो सोडूसुद्धा शकत नव्हते. शिवाय आम्हाला कुठेतरी शिफ्टिंग किंवा बदली असासुद्धा चान्स नव्हता. त्यामुळे जे हातात आहे ते करणं होतं. मग मी काय करायचे, सकाळी जेव्हा मी ट्रेनमध्ये निघायचे मी तेव्हा स्वामींचे नामस्मरण करायचे. दुपारी जेव्हा लंच टाईम असायचा किंवा जेव्हा ब्रेक असायचा तेव्हा स्वामींचे स्मरण करायचे. आणि जेव्हा मी घरी येत असायचे तेव्हासुद्धा ट्रेनमध्ये बसूनच मी श्री स्वामी समर्थ हा जप करायचे. माझी एवढीच जी काय असेल ती सेवा असायची आणि मी स्वामींना सांगायचे, माझी स्वामी ही सेवा तुम्ही स्वीकारा. मी जी काही सेवा करते, जे काही तुमचं नामस्मरण करते ते तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. खरं तर स्वामी कृपेने सगळं छान होतं, पण असं म्हणतात ना की सगळं छान असतं असं नाही, कधी कधी वाईट वेळसुद्धा येते आणि मध्यंतरी तशीच वेळ आली. खरं तर आम्ही मुंबईमध्ये स्वतःचं घर घ्यायचं ठरवलं. त्यासाठी वर्षभर आम्ही जी काही कमाई केली होती, जी मेहनत केली होती ती एकत्रित केली. जवळपास आम्ही 50 लाख रुपये त्या बिल्डरला दिले, पण त्याच्यानंतर कळालं की हे सगळं फ्रॉड आहे. बऱ्याच लोकांचे पैसे त्याच्यामध्ये डुबले गेले. खरं तर आम्ही कर्जसुद्धा काढलं होतं. हातात असणारी रक्कम सगळीच आम्ही त्या बिल्डरच्या ताब्यात दिली होती. आणि जेव्हा आम्हाला 1.5 वर्षांनी कळालं की हा फ्रॉड आहे, तेव्हा कुठे न्याय मागावा कळत नव्हतं. ती वेळ आमच्यासाठी खूप जास्त भयानक होती, कारण त्यावेळेस आमच्याकडं कुठल्याही प्रकारची कुठलीच रक्कम शिल्लक नव्हती. मुलं शिकत होती, सासूबाई आजारी होत्या आणि या सगळ्या गोष्टींचं डिप्रेशन पतीने घेतलं आणि त्यांनासुद्धा अटॅक आला. त्यातून ते वाचले, मात्र डाव्या बाजूचं एक धड त्यांचं निकामी झालं. आता घरात मी एकटीच कमावती होती, सगळ्यांचं आजारपण, मुलांचं शिक्षण मला बघायचं होतं, शिवाय जे लोन घेतलं होतं त्याचे हप्तेसुद्धा होते. काय करावं कळेना. स्वामींच्या समोर निवेदन मांडलं. सतत स्वामींचा जप करत होते. खूप इच्छा होती सारामृत वाचावं, गुरुचरित्र करावं, स्वामींचे तारक मंत्र म्हणावे किंवा गुरुवारचे व्रत करावे, पण ती संधी येत नव्हती. तितका वेळ मला मिळत नव्हता. मग स्वामींच्या समोर एक दिवशी खूप रडले. बरोबर रविवारचा दिवस होता, सुट्टीचा दिवस होता. त्या दिवशी दादरच्या स्वामींच्या मठात गेले. न कळत डोळ्यातून पाणी आले. स्वामींना म्हटलं, स्वामी काहीतरी चमत्कार करा, पण या 6 महिन्यात माझं हे जे काही आर्थिक नुकसान झालेलं आहे किंवा जी काही माझ्या आयुष्यात आर्थिक चणचण आहे ती कुठेतरी संपवा. स्वामी, आता जो काही न्याय द्यायचा तो तुम्हीच मला द्या.
ताई म्हणतात, मी तिथून स्वामींना प्रार्थना करून निघाले आणि तिथून मी काय करायचे, एक वही आणि एक पेन घेतलेला. मी सकाळी जसा ट्रेनमध्ये बसायचे, मी एका वहीच्या कागदावरती स्वामींचा जो जप आहे श्री स्वामी समर्थ तो लिहून काढायचे. दुपारीसुद्धा जेव्हा लंच टाईम असायचा, ब्रेक टाईम असायचा, तेव्हासुद्धा मी जप लिहायचे आणि येताना घरीसुद्धा मी तो जप लिहायचे. ताई म्हणतात, या 6 महिन्यामध्ये जवळपास माझ्या 12 वह्या संपल्या. 12 वह्यांमध्ये मी लाखोच्या वरती स्वामी जप स्वतःच्या हाताने लिहिला. बरोबर 6 महिने स्वामींना मी सांगितलेले आणि त्या 6 महिन्यात स्वामींनी चमत्कार घडवला. जे पैसे डुबले होते, गेल्या जमा होते, खरं तर त्याबद्दल एक छोटी कोर्टामध्ये केस सुरू होती. बिल्डरला आदेश देण्यात आले आणि या 48 दिवसांमध्ये आमचे जे काही पैसे आहेत ते देण्याची त्याला ताकीद दिली. आणि खरं सांगते तुम्हाला, जे पैसे येणार नव्हते, आमच्याकडे कुठले प्रूफसुद्धा नव्हते, पण तरीही स्वामी कृपेने चमत्कार झाला. आणि 6 महिन्यानंतर मी जो लिखित नामजप केला त्याचा चमत्कार स्वामींनी मला दाखवला. पुढच्या 48 दिवसांमध्ये पैसे मिळणार होते, पण तुम्हाला सांगते पहिले पैसे मलाच आले. तो सुद्धा त्या बिल्डरने चेक दिला. तो चेक मी जेव्हा अकाउंटला टाकून दिला, खरं तर जेव्हा मी बँकेमध्ये फेऱ्या मारला तेव्हा बऱ्याच वेळा सर्व्हर डाऊन असायचं. 2 वेळा तो चेक जो होता तो बाउन्स झाला. तिसऱ्यांदा पुन्हा त्या बिल्डरने चेक दिला. काही दिवस निघून गेले आणि तुम्हाला सांगते त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवारच्याच दिवशी तो चेक माझ्या अकाउंटला जमा झाला. म्हणजे स्वामींची योजना खूप मोठी होती की जे न मिळणारे पैसे होते ते मला मिळाले. त्यानंतर पुन्हा असं कळालं की माझ्यासोबत ज्या लोकांनी तिथे अप्लाय केलं होतं, ज्या लोकांनी तिथे कोर्टामध्ये केस केल्या होत्या, त्या कुणाचेच पैसे अजूनही मिळाले नाहीत. म्हणजे मी एकटीच का किंवा मलाच का पैसे मिळाले ह्या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना कळालं की जी सेवा मी केली, जे स्वामींना मी सांगितलं ते स्वामींनी माझ्यापर्यंत पोहोचवलं आणि खरंच ते पैसे मला मिळाले. ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. त्यानंतर कितीतरी लोक मला विचारायला आले, तुम्ही असं काय केलं म्हणून तुम्हालाच पैसे मिळाले. पण मी प्रत्येकाला हे सांगू शकत नाही, पण जे काही होतं ते मला कळालं. आज स्वामींच्या कृपेने माझं कर्ज नील झालं. आज स्वामींच्या कृपेने मी स्वतःचा मुंबईत चांगला फ्लॅटसुद्धा घेतलेला आहे. आता सगळं सेट आहे, पतीसुद्धा व्यवस्थित झालेले आहेत. ही फक्त स्वामींची कृपा आहे. बघा, ताई म्हणतात की मी खूप सेवा नाही केली, पण मला जशी जमेल तशी वेळेत सेवा केली, विश्वासाने केली आणि शेवटी स्वामींनी प्रचिती दिली. बघा, अशीच सेवा जर मनापासून आपण केली तर नक्कीच स्वामी आपल्यालाही प्रचिती देतील. मनापासून करा, भक्ती करा, मनापासून स्वामींवरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.